मागील काळात सहकारी पतसंस्था आणि सहकारी साखर कारखाने विविध कारणांमुळे अडचणीत आले होते. मात्र केंद्र सरकारच्या चांगल्या निर्णयामुळे या सहकारी संस्था अडचणीतून बाहेर आल्या आहेत. सहकारी पतसंस्थांनी शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू मानून कारभार करावा, असे मत कामगार मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केले. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या चर्चासत्रात खाडे हे बोलत होते. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या माध्यमातून सहकारी संस्थांना बळकटी देण्याचे काम सुरू आहे, असं सांगून डॉ. सुरेशभाऊ खाडे पुढे म्हणाले, सहकार चळवळीला पूर्णपणे ताकद देण्याची भूमिका केंद्र सरकार आणि राज्य सरकारची आहे. शेतकरी सक्षम झाला तरच राज्य सक्षम होणार आणि राज्य सक्षम झाले तरच देश सक्षम होणार आहे. त्यामुळे सहकारी संस्थांनी शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना लाभ द्यावा, असंही डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी सांगितले. यावेळी सांगलीचे जिल्हा सहकार उपनिबंधक मंगेश सुरवसे, मिरजेचे सहकारी संस्थेचे उपनिबंधक सुनील चव्हाण, सहकार भारतीचे प्रदेश संघटक प्रमुख संजय परमाने, युवा नेते सुशांतभाऊ खाडे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकचे सदस्य बाळासाहेब होनमोरे, ज्येष्ठ नेते काकासाहेब धामणे, माजी महापौर संगीताताई खोत, माजी नगरसेवक निरंजन आवटी, सलगरचे माजी सरपंच तानाजी पाटील, बेडग सरपंच उमेश पाटील यांच्यासहित सहकारी पतसंस्था आणि सोसायट्यांचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
आज आंतरराष्ट्रीय सहकार दिन निमित्तानं सहकार पंढरी मिरज ह्या तालुक्यामध्ये पतसंस्था असतील किंवा सोसायटी असतील, यांच्या सर्व सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सभासद काय असतील, असा एक त्यांचा एक मार्गदर्शक मेळावा आम्ही तो आयोजित केला. प्रथमतः मी सगळ्यांना धन्यवाद देईन की एका शॉर्ट नोटीसमध्ये आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपलब्ध राहिला. त्याचबरोबर विना संस्कार नाही सहकार, विना सहकार नाही उद्धार, हे जे सहकार संस्कारांचे ब्रीद वाक्य आहे, या वाक्याला जपून या माध्यमातून हा कार्यक्रम इथं आयोजित केला गेला. काही सोसायटी असतील, काही पतसंस्था असतील, मी हे सांगितलं होतं की काही 4 वर्षाच्या अगोदर पतसंस्था जरा डब व्हायला काय आल्या, लोकांनी लालचीपोटी असेल, आम्हाला व्याज जास्त मिळते म्हणून तिथं आपण पैसे ठेवले, पण काही टेक्निकल अडचणी आल्या, काय अडचणी आल्या आणि ह्या संस्था डब घालायला आल्यानंतर निश्चितच बऱ्याच लोकांना फटका बसला. आणि त्यानंतर आता जर बघितलं तर पतसंस्था असतील किंवा सोसायटी असतील, ह्या चांगल्या प्रकारे आता चालू झालेल्या आपल्याला दिसतात. त्यातही त्यांना मार्गदर्शन व्हावं, त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, त्यांच्या माध्यमातून ग्राहकांना काय लाभ व्हावा ह्या दृष्टिकोनातून, कुठल्या मार्गाने लाभ व्हावा ह्या दृष्टिकोनातून तोही प्रयत्न आपण केला गेला. आज केंद्रीय मंत्री अमित शाह साहेब हे सहकार केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्याबरोबर आमचे पुण्याचे आता नवनिर्वाचित आमदार मोहोळजी आहेत.
आपल्याकडे इथं राधाकृष्ण विखे पाटील सहकारी मंत्री आहेत, त्यामुळे ह्या सहकाराला पुरी ताकद देण्याची भूमिका केंद्र शासन आणि महाशासनाची आहे. आणि त्या माध्यमातून काही आपल्या अडचणी असतील, काही त्यातून मार्ग काढता येईल, ह्या जर आम्हाला समस्या मांडल्या तर आम्ही निश्चितच सर्व नेतेमंडळीच्या मंत्रिमंडळांच्या आम्ही जाऊ आणि त्यांना ह्यातलं मार्ग काढायचा आम्ही त्यांना सांगू की हा मार्ग निघत असेल तर तुम्ही ताबडतोब काढा, कारण तो शेतकऱ्याचा प्रश्न आहे. कारण शेतकऱ्या सक्षम होईल तर राज्य सक्षम होईल, राज्य सक्षम होईल तेव्हा देश सक्षम होईल. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजूनं आपणाला निर्णय घेऊन त्यांना ताकद देणं ही काळाची गरज आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही हे पण सांगितलं त्यामध्ये की काही सोसायटी असतील, काही पतसंस्था, काय आपल्या पतसंस्था असतील, ह्या गावामध्ये असल्याकारणानं काही विभाजन केलं जातं. कधीतरी होते तक्रार येते की विरोध पार्टीला काही सभासद घ्यायचं नाही, त्याची नोंद करायची नाही, असं नाही, तसं नाही, तसं नाही. पण माझी एक विनंती आहे त्यांना की आपण असं नका करू, कारण आपली संस्था ही जनतेसाठी संस्था आहे, आपल्या गावासाठी संस्था आहे. आपण सगळ्या गावांनी आपणाला निवडून दिलेले, आपण सगळे तिथं पदाधिकारी आहात. आणि हे असं केलं तर आपल्या सोसायटीचं पतसंस्थेचं जे नुकसान आहे आणि ते नुकसान होऊ नये म्हणून सर्व सभासदांना, सर्व ग्रामस्थांना त्या पद्धतीने सगळ्यांना न्याय द्यावा हे मी आज सांगितलं. त्या माध्यमातून निश्चितच मला आशा आहे आमच्या पतसंस्था असतील, आमच्या सोसायटी असतील, ह्या माध्यमातून निश्चितच पुढं सक्षम होतील आणि ते सक्षम होत होत असताना देखील माझा शेतकरी सक्षम होईल. त्यासाठी मी आज ह्या सहकार दिनाच्या निमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.